पाळा पाच उमरेकरांचा सुंदर डावीला पाळा सासवडेकरांचा आदत किंग वाईट मल्हार पळाला सुंदर गाडी पाळाली सुंदर आणि मल्हारची सुंदर गाड्यांनी भाय्या ड्रायव्हर वाटेगावकर आणि गाडी सीमेला पात्र मल्हार आणि सुंदर चार वाले गाड्या तुझ्या चार वाले चार चे बैल गाडी मारत गाड्या तळा वेळ लाव चार वाले पाच वाले गाड्या झुपायला घ्या हे बा शुप्त गाडी कुणाला तरी आहे माग अँलन्स गाडी अडकल्या गाडी शुप्ट अडूसत काहीतरी नंबर सांगितलाय त्याच्या पागे बाळगाव पोलीस स्टेशनची गाडी आहे ज्या बैला फॅन बसला तर दोन हजार रुपये दंड बसल त्यांच्याकडे मोबाईल असतो ज्या बैलानं वाटत गाडी कुणी लावू नका महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपलं आणि आपल्या मालकाचं नाव सुवर्ण अक्षरामध्ये कोरलं आणि गावचे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गाजवलं असा अमोल पलवण वाटेगाव हे पा पंधरा सदुसष्ट शिफ्ट कुणाच्या आहे बघा पाठीमाग ची गाडी आहे काही पोलीस स्टेशन अँबुलन्स ची गाडी आहे पंधरा सदुसष्ट विनाकारण दोन हजार रुपये दंड लागेल शिफ्ट गाड्या वाटत गाड्या सगळ्या गाड्या थांबल्यात माग आहे तन्मय जगताप पंधराशे रुपये बघा कुणाची शिफ्ट गाडी आहे सासवडकर यांच्याकडून आता सुंदर गाड्या भाई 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 साठी पाचशे रुपये आहे बैलगाडी माझा मित्र परिवार असेल या सर्वांच्या वतीनं मी त्यांचं स्वतः आभार मानतो आणि त्या बैलाचं या ठिकाणी सहर्षे स्वागत करतो राहुल वाघमारे यांना विनंती आहे बैलाला पाठीमाग मांडव वाढवायचा आहे तिथं मांडव घालायचा आहे राहुल वाघमारे बैलगाडी क्षेत्रातलं कधी न मिटणार हे वादळ ना ना मोठा लक्ष न भूतो ना भविष्य ती घडणारी मूर्ती असा हा अमोल पैलान वाटेगाव उत्तम भाऊ वाटेगावकरांचा मोठा लक्षा उद्या चार वाले चार वाले गाड्याना पाच वाले